सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयात वाढ, सरकारचे लेखी उत्तर. केंद्रीय सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, जी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाशी संबंधित आहे. गेल्या काही दिवसांपासून कर्मचाऱ्यांमध्ये या विषयावर मोठा गोंधळ निर्माण झाला होता. अनेक कर्मचारी हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होते की सरकार त्यांच्या निवृत्तीच्या वयात काही बदल करणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता मिळाली आहेत आणि सरकारने या संदर्भात स्पष्ट भूमिका मांडली आहे. निवृत्तीच्या वयाबाबत सरकारची स्थिती. केंद्रीय सरकारने आपल्या अधिकृत वक्तव्यात स्पष्ट केले आहे की सध्याच्या नियमांनुसार निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. हे वय विविध विभागांमध्ये आणि पदानुसार थोडेसे वेगळे असू शकते. सरकारच्या या स्पष्टीकरणानंतर निवृत्तीच्या वयासोबतचे सर्व संभ्रम दूर झाले आहेत. मंत्रालयाने हे देखील स्पष्ट केले आहे की सध्याच्या नियमांमध्ये कोणतेही बदल करण्याचा विचार नाही.
हॅलो.
संसद सदस्यांनी केलेले महत्त्वाचे प्रश्न. या विषयावर एका संसद सदस्याने केंद्र सरकारला काही महत्त्वाचे प्रश्न विचारले होते. त्यांनी विचारले होते की सरकार लवकर निवृत्तीसाठी कोणती नवीन योजना आणत आहे का? तसेच उशिरा निवृत्ती घेण्यासाठी काही नवीन योजना तयार करण्यात येत आहेत का? असा प्रश्न देखील विचारला होता. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे केंद्रीय मंत्र्यांनी नकारार्थी दिली आहेत. सरकारने स्पष्ट केले आहे की अशा कोणत्याही नवीन योजनांचा विचार केला जात नाही. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांचे स्पष्टीकरण. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्यासमोर सेवानिवृत्तीच्या वयात लवचिकता आणण्याबाबतच नवीन नियम तयार करण्यावर प्रश्न विचारले गेले होते. या प्रश्नांचे उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले की सरकार या विषयात कोणतेही नवीन नियम बनवत नाहीत. त्यांनी सांगितले की आधीपासून ठरवलेल्या नियमांची पूर्तता करणारे कर्मचारी त्यांच्या इच्छेनुसार लवकर निवृत्ती घेऊ शकतात. याबाबत निर्णय पूर्णपणे कर्मचाऱ्यांवर अवलंबून असतो. सध्याच्या नियमांचे विश्लेषण. केंद्रीय सिव्हिल सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीस आणि अखिल भारतीय सेवा नियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत कर्मचाऱ्यांना आधीच लवकर निवृत्ती घेण्याची सुविधा उपलब्ध आहे. या नियमांनुसार पात्र कर्मचारी आपल्या इच्छेनुसार निवृत्ती घेऊ शकतात. यामुळे नवीन नियम तयार करण्याची गरज नाही, असे सरकारचे मत आहे. सरकारने हे देखील स्पष्ट केले आहे की निवृत्तीचे वय कमी किंवा वाढण्याचा कोणताही विचार केला जात नाही. जुने नियम कायम राहणार. सरकारच्या या स्पष्टीकरणावरून हे स्पष्ट होते आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाबाबत कोणतेही नवीन नियम तयार केले जाणार नाहीत. आधीपासून अस्तित्वात असलेले नियमच लागू राहतील. निवृत्तीचे वय कमी करणे, वाढवणे किंवा त्यात लवचिकता आणण्याबाबत कोणत्याही नवीन धोरणांचा विचार केला जात नाही. या निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांमधील अनिश्चितता दूर झाली आहे. लवकर निवृत्तीच्या विद्यमान अवस्था.
अनेक कर्मचारी वेगवेगळ्या कारणांमुळे लवकर निवृत्ती घेण्यास इच्छुक असतात. काही जणांना आरोग्याच्या समस्यांमुळे लवकर निवृत्ती घ्यावी लागते, तर काहींना वैयक्तिक कारणांमुळे. अशा परिस्थितीत जे कर्मचारी लवकर निवृत्ती घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी आधीपासूनच नियम अस्तित्वात आहेत. सरकारने यावर भर दिला आहे की या विषयात कोणतेही नवीन नियम तयार करण्याची गरज नाही. स्वैच्छिक सेवानिवृत्ती योजना. सध्याच्या नियमांनुसार स्वैच्छिक सेवानिवृत्ती योजनेअंतर्गत कर्मचारी आपल्या इच्छेनुसार लवकर निवृत्ती घेऊ शकतात. या योजनेसाठी ठराविक अटी पूर्ण करणे आवश्यक असते. अशा अटींची पूर्तता करणारे कर्मचारी या सुविधेचा लाभ घेऊ शकतात. सरकारने स्पष्ट केले आहे की या अस्तित्वात असलेल्या योजनेत कोणतेही बदल करण्याचा विचार नाही. कर्मचाऱ्यांच्या चिंतांचे निरसन. गेल्या काही काळापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये निवृत्तीच्या वयाबाबत अनेक चर्चा सुरू होत्या. काही जणांना वाटत होते की सरकार निवृत्तीचे वय वाढवू शकते, तर काहींना वाटत होते की कमी करू शकते. या सर्व चर्चांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. आता सरकारच्या स्पष्ट भूमिकेनंतर या सर्व चिंता दूर झाल्या आहेत. विविध पदांसाठी वेगवेगळे नियम. केंद्रीय सरकारमध्ये विविध विभाग आणि पदे आहेत. प्रत्येक विभागासाठी आणि पदासाठी निवृत्तीचे वय थोडेसे वेगळे असू शकते. सामान्यतः निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे, परंतु काही विशेष पदांसाठी हे वय वेगळे ठरवले गेले आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की या सर्व नियमांमध्ये कोणतेही बदल करण्याचा विचार नाही. सरकारच्या या वक्तव्यानंतर हे स्पष्ट झाले आहे की निवृत्तीच्या वयाबाबत कोणतीही नवीन धोरणे आणली जाणार नाही. जे नियम सध्या लागू आहेत ते कायम राहतील. कर्मचाऱ्यांना आता या विषयावर चिंता करण्याची गरज नाही. त्यांनी आपल्या सेवेवर लक्ष केंद्रित करावे आणि सध्याच्या नियमांनुसार आपली सेवानिवृत्तीची योजना तयार करावी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाबाबत सरकारने स्पष्ट भूमिका मांडली आहे. निवृत्तीचे वय कमी करणे, वाढवणे किंवा त्यात लवचिकता आणण्याबाबत कोणतेही नवीन नियम तयार केले जाणार नाहीत. सध्याचे नियम कायम राहतील आणि कर्मचारी आपल्या इच्छेनुसार विद्यमान नियमांनुसार लवकर निवृत्ती घेऊ शकतात. या स्पष्टीकरणामुळे कर्मचाऱ्यांमधील अनिश्चितता संपली आहे आणि त्यांना आता आपल्या भविष्याची योजना अधिकच चांगल्या पद्धतीने करता येईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.